मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच कळेल. मित्रांनो, काही घटना आपल्यासोबत अशा घडतात की त्या घडलेल्या घटना आपण पूर्ण आयुष्य विसरू शकत नाही आणि तशीच काहीशी घटना माझ्यासोबत आणि माझ्या परिवारासोबत घडली होती. माझ्या पूर्ण परिवारामध्ये आई, वडील व मला एक लहान बहीण आहे. मित्रांनो, माझं नाव तेजस आहे. मी पुणे जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात राहतो. माझं वय साधारण 27 आहे. मी पुण्यातच एका IT कंपनीला जॉब करतो. तेव्हा माझ्या लहान ताईंचं नेमकंच लग्न ठरलं होतं. आई वडिलांच्या मनासारखा तो मुलगा होता आणि माझ्या ताईलाही तो मुलगा तसा आवडलाच होता. माझी ताई खूप शांत स्वभावाची होती. लहान असो किंवा मोठा, ते कधीच कोणाला उलटून बोलत नसे असा तिचा स्वभाव होता. तो मुलगा माझ्या आई व वडिलांना आवडल्यामुळे मीही आमच्या ताईच्या लग्नाला होकारच दिला होता. आम्ही ताईचं लग्न लवकरच ठरवलं होतं. म्हणून माझ्या आईची एक इच्छा होती की आपण सर्व माझ्या ताईच्या लग्नाच्या अगोदर एकदा एकविरा आईच्या दर्शनाला जाऊन येऊया. पण तेव्हा मला सतत कंपनीच्या कामाचा ताण होता, म्हणून आई व वडिलांना मी सांगत होतो काही दिवसांनी जाऊया. तसे आई व वडील मला होकार देत होते, पण माझीही त्यांच्या काही इच्छा पूर्ण करण्याची जिम्मेदारी होती. सतत त्यांची एखादी इच्छा पुढे ढकलणं मलाही वेगळंच वाटत होतं. काही दिवसातच मीही ठरवलं, आता आईची इच्छाच आहे तर जाऊन येऊया एकदा, तेवढा आई व वडिलांनाही छान वाटेल. तशी पण काही दिवसातच ताई तिच्या घरी जाणार आहे आणि आपल्यालाही वेळ मिळणं शक्य होणार नाही. त्या दिवशी मी कंपनीतून घरी गेलो आणि आई व वडिलांना सांगितले, आपण उद्या किंवा परवा निघूया आई एकवीराच्या दर्शनाला. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मी कंपनीतून 2 दिवसाची सुट्टी काढली आणि घरच्यांना घेऊन एकवीरा आईला त्याच्या दुसऱ्या दिवशी घेऊन जाण्याचा निर्णय मी मनातच घेतला. त्या दिवशी मी सुट्टी काढून घरी आलो. फ्रेश वगैरे होऊन आई व वडिलांना सांगितले, उद्या सकाळी निघूया आई एकवीराच्या दर्शनाला. मी असं सांगितल्यानंतर आई तिची रात्रीलाच आवराआवर करू लागली. जणू तिला खूप काही आई एकवीराला घेऊन जायचं होतं. तिच्यात खूप उत्साह दिसत होता. माझ्या आईचा असा उत्साह बघून वडीलही तिच्या उत्साहात सामील झाले. त्यांचा सर्वांचा असा उत्साह बघून मला भीतीच वाटू लागली, कारण माझी आजी म्हणजेच माझ्या वडिलांची आई, ती आता या जगात नाही. तिचं मी खूप काही ऐकायचो. तिच्या सांगितलेल्या काही गोष्टीही खऱ्या घडायच्या. म्हणून माझा माझ्या आजीवर खूप विश्वास बसला होता आणि म्हणून तिची एक गोष्ट मला आठवली.
तो पण यांचा अतिउत्साह बघून. माझी आजी मला नेहमी सांगत होती, अतिउत्साह बरा नसतो, तो उत्साह काहीतरी विचित्र घडण्याचा संकेत असतो. म्हणून मला थोडी भीतीच वाटत होती. म्हणून मी सहजच माझ्या आईला विचारले, अगं आई, तू का एवढी उत्साहित होते? आई हसतच म्हणाली, अरे आनंदाचा क्षण आहे तर आनंदितच होणार ना, का रडणार? आईच्या बोलण्यावरून असं वाटत होतं आईला माझा बोलण्याचा खूप राग आलाय. म्हणून मी काही न बोलता खाली मान टाकून गप्प बसलो. कशीबशी त्या दिवशी रात्र काढली आणि सकाळ झाली. साधारण सकाळच्या 5 ते 6 वाजेपासून घरचे उठलेले होते, म्हणून मलाही जागच आली. म्हणून सकाळी 8 वाजता माझी फोर व्हीलर मी पूर्ण साफसफाई करून घेतली. आमच्या गावावरून एकविरा आईचे देवस्थान जास्त लांब नव्हते, म्हणून असं वाटत होतं जरा उशिराच निघूया, मज्जा येईल सर्वांसोबत जायला. बघता बघता वेळ निघून गेला आणि दुपारचे 2 वाजले. आता घरचेही मला लवकर निघण्याची घाई करू लागले, म्हणून मी लवकरच माझं आवरून घेतलं आणि आम्ही सर्व एकविरा आईच्या दर्शनाला घरून निघालो. साधारण 2 ते 3 तासाचा रस्ता असेल, म्हणून मी काही वेगातच आमची गाडी चालवू लागलो. काही गप्पा गोष्टी करत आम्ही बरंच लांब आलो. काहीच अंतर आता आम्हाला गाठायचे होते. आता आम्हा सर्वांना जाम भुका लागल्या होत्या, म्हणून मी एक छोटीशी हॉटेल बघून मी तिथं आमची गाडी थांबवली आणि त्या हॉटेलवर काही नाश्ता वगैरे करून आम्ही तिथून सर्वजण निघालो आणि काही वेळातच आम्ही एकविरा आईच्या मंदिराजवळ येऊन पोहोचलो. बरीच गर्दी दिसत होती. एकविरा आईचे मंदिर निसर्गरम्य डोंगरमाळावर असल्यामुळे तिथं गाडी घेऊन जाणे शक्यच नव्हते. सर्वांना पायीच जावे लागते. म्हणून आम्ही तिथं एका हॉटेलजवळ आमची गाडी पार्क केली आणि सर्वजण एकविरा आईच्या दर्शनाला त्या पायऱ्यांनी वरती मंदिराकडे जाऊ लागलो. काही अंतर पार केल्यावर आई खूप दमायची, त्यासाठी आईकरता सर्वांना तिथंच थांबावे लागत असे. त्यामुळे मंदिरापर्यंत पोहोचायला आम्हाला वेळच लागला. बघता बघता आम्ही मंदिरापर्यंत एकदाचे पोहोचलोच. संध्याकाळ खूप झाली होती, त्यामुळे लोकांची गर्दी कमी होती, म्हणून आमचे दर्शनही लवकरच झाले आणि आम्ही सर्व आटपून घराकडे निघालो. आईला सहारा देत आम्ही मंदिराच्या पायऱ्या लवकरच पार केल्या आणि खाली उतरलो. आता आम्ही सर्वच दमलो होतो. रात्रीचे 9 आम्हाला तिथंच झाले होते. आम्ही आता आमच्या गाडीजवळ येऊन पोहोचलो आणि आता घराकडे जाण्यासाठी निघालो. तेव्हा थंडीचे दिवस होते, गार अशी थंडी पडायची. आम्ही त्या हायवेने काही पुढं आल्यावर आम्ही एका हॉटेलजवळ आमची गाडी थांबवली. इथंच आता जेवण वगैरे करून घरी जाऊया, म्हणजेच घरी पोहोचल्यावर सर्व आराम करतील. तिथं जेवण वगैरे करून परत एकदा आम्ही गाडी घेऊन घराकडे निघालो. पण पुढं आम्हा सर्वांसोबत काहीतरी घडणार होतं याची कल्पना आम्ही मुळीच कधी केली नव्हती. थंडीचे दिवस असल्या कारणाने सर्वत्र धूर पसरला होता. खूपच थंडी होती, म्हणून गाडीचे पूर्ण काच बंद केले होते. हायवेने आता वाहनांची लगबग आता काहीशी बंद झाली होती. आता सर्वांचे नेमकेच जेवण झाल्यामुळे सर्वच एकामेकांशी गप्पा करत होते.
आम्ही आता काहीसं पुढं आल्यावर त्या अंधुक थंडीच्या धूरमध्ये आमच्या गाडीला कोणीतरी हाताच्या इशाऱ्याने थांबण्यास सांगत होते आणि ते जे कोण होते त्यावर माझ्या आईचेही आता लक्ष गेले. आई मला लगेच म्हणाली, अरे कोणतरी आजोबा दिसताय, आपण त्या आजोबांना मदत करूया, एवढ्या थंडीत बिचारा कडकडतोय, थांबव गाडी. आई मला खूप विनवणी करत होती गाडी थांबवण्याची, म्हणून मी आईच्या हट्टामुळे आमची गाडी तिथं थांबवली. गाडी थांबवताच मी गाडीच्या दरवाजाचा काच खाली घेतला आणि माझ्या गाडीतूनच त्या आजोबांना विचारू लागलो, आजोबा कुठं जायचं आहे? त्या आजोबांनी मला अगोदर काहीच रिप्लाय दिला नाही. कदाचित त्या आजोबाला ऐकू गेले नसेल असे मला वाटले. पण तो म्हातारा खूप विचित्र नजरेने माझ्याकडे बघत होता. त्याची नजर वेगळीच होती. कदाचित कडाक्याच्या थंडीमुळे त्याला खूप त्रास होत असेल म्हणून तो तसा बघत असेल अशी माझी आई मला म्हणाली आणि परत एकदा त्यांना आवाज दे अशी माझी आई मला सांगू लागली. म्हणून मी परत एकदा त्या म्हाताऱ्याला आवाज दिला, ओ आजोबा, कुठं जायचं आहे तुम्हाला, आमच्यासोबत चालणार का? तसा तो विचित्र चालत आमच्या गाडीकडे येऊ लागला. मला तर भीतीच वाटत होती, पण थंडी कारण होतं. थंडीमुळे त्याचे हातपाय गोठले असतील म्हणून त्याची चाल तशी झाली असेल असं मला मनातच वाटू लागले. तो म्हातारा आता आमच्या गाडीच्या काही जवळ आल्यावर आमच्या गाडीच्या खिडकीत उभं राहून मला त्याच्या घोगऱ्या आवाजात म्हणाला, माझं गाव इथं पुढं आहे, मला सोडणार का तुम्ही माझ्या गावात? तशी आई मला लगेच म्हणाली, अरे तसं पण आपण त्या गावातून चाललो आहे ना, मग त्या आजोबांना आपल्या गाडीत बसून घे, जाताना सोडून देऊ त्यांना त्यांच्या गावात. आईला खूपच घाई झाली होती, जणू ती त्या म्हाताऱ्याला बघून खूप भावूक झाली होती. म्हणून मी लगेच माझ्या गाडीचा दरवाजा उघडून गाडीच्या बाहेर आलो आणि त्या आजोबांना आमच्या गाडीत मागच्या सीटवर बसून दिले आणि त्या आजोबांना सांगितले, तुमचे गाव आल्यावर मला आवाज द्या, मी लगेच गाडी थांबवेल. त्या आजोबा त्यांच्या घोगऱ्या आवाजात मला हो म्हणाले. आता समोरील प्रवास करत आम्ही पुढे जाऊ लागलो. त्यातच माझ्या लहान ताईला अचानक ताप भरला. तिला अचानक उलट्या होऊ लागल्या. म्हणून मी लगेच आमची गाडी थांबवली. तिला सोबत आणलेले बॉटलमधील पाणी तिला प्यायला दिले. तिला गाडीबाहेर निघताच बरं वाटू लागलं. तिला अचानक काय झालं होतं काहीच कळत नव्हते, पण तिचा चेहरा खूप घाबरलेला वाटत होता. पण का ती घाबरली होती ती कोणालाच सांगत नव्हती. तिच्या तोंडातून जणू शब्दच फुटत नव्हते. आणि त्यातच आम्ही तिथून काही लांब आल्यावर तो म्हातारा विचित्र आवाजात म्हणाला, अरे थांबव इथंच गाडी, इथंच माझं घर आहे. पण आजूबाजूला एकही गाव एकही घर दिसत नव्हते. पण असो, मी काही जास्त विचार करत बसलो नाही आणि त्या म्हाताऱ्याला तिथं त्या हायवेवर उतरून दिले.
त्या रात्री आम्ही सर्वच सुखरूप घरी पोहोचलो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्या ताईचाही ताप कमी झाला होता. म्हणून तिच्यासोबत त्या दिवशी रात्री काय झाले होते तिने आम्हा सर्वांना सांगितले. ती सांगत होती, त्या दिवशी रात्री आपल्या गाडीमध्ये बसलेला तो म्हातारा साधारण म्हातारा नव्हता, तो काहीतरी विचित्र प्रकार होता. तुम्ही सर्व पुढं बघत होते तेव्हा माझं लक्ष अचानक मागच्या सीटवर गेले तर त्या म्हाताऱ्याचा पूर्ण चेहरा बदललेला होता आणि त्याच्यासोबत एक पुशटशी आकृती त्याच्या बाजूला बसलेली होती. हा प्रकार बघून मला अचानक ताप भरला. आम्ही हे सर्व ऐकून आश्चर्यित झालो. आई म्हणाली, आपल्याला एकविरा आईनं वाचवले. जर एकविरा आईच्या मंदिरातून आणलेली पूजा सामग्री जर आपल्या जवळ नसती तर कदाचित आपण सर्व वाचलो नसतो. मित्रांनो, हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच अशा काही नवीन नवीन गोष्टीसाठी सबस्क्राईब करून घ्या.